स्वर्गीय मल्हारपंत बावचकर जन्मशताब्दी वर्षानिमित्त इचलकरंजीत कबड्डी स्पर्धेचं आयोजन. इचलकरंजी येथील जय हिंद मंडळाचे संस्थापक संघटक व आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वर्गीय मल्हारपंत बावचकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जय हिंद मंडळाच्या वतीनं शुक्रवारी दिनांक सात ते रविवारी दिनांक नऊ मार्च या कालावधीत पुरुष व महिला गटातील कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
जय हिंद मंडळाच्या क्रीडांगणावर ही स्पर्धा होणार असून या स्पर्धेत ठाणे येथील आयोजित राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघांची निवड केली जाणार आहे, अशी माहिती जय हिंद मंडळाचे अध्यक्ष सतीश डाळे यांनी दिली. या स्पर्धा कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने होत असून सायंकाळच्या सत्रात मातीच्या चार क्रीडांगणावर घेतली जाणार आहे. सदर स्पर्धेतील सामने सायंकाळी चार ते रात्री दहा या वेळेत खेळले जातील. स्पर्धेसाठी पाच हजार प्रेक्षक बसू शकतील अशी बैठक गॅलरीची व्यवस्था केली आहे. या स्पर्धेत पुरुष व महिला यांना चषक प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक दिले जाणार आहेत. स्पर्धेसाठी तीस संघ पुरुष व आठ संघ महिला सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचा क्रीडारसिक प्रेक्षकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शशांक बावचकर मंडळाचे कार्याध्यक्ष उदय चव्हाण, सेक्रेटरी दिलीप ढोकळे यांनी मंडळाच्या वतीनं केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.